नमस्कार भावांनो, कसं काय चाललं आहे आपलं? आता काय आम्ही असं म्हणू शकत नाही, खोटं कसं बोलायचं, आमचं अगदी ठीक चाललं आहे असं कसं म्हणायचं, कारण तर फेक कंडिशन नाहीच नाही आमची. आता हे आमची कपाशी एवढाले कपाशा झाल्या, कपाशीले बोंडाचा पत्ता नाही, खर्च झाला भयानक, तण पुन्हा वाढलं, तण काढासाठी पुन्हा पैसा कुठला आणायचा, 15-16 हजार लागते पुन्हा निंदन करायला. तिथे पहिलंच खताचा खर्च वाढला, निंदनाचा खर्च वाढला, रासायनिक औषधीचा खर्च वाढला, फवारणी केली का पाणी, फवारणी केली का पाणी, खत दिलं का भरमसाठ पाणी, खतही वाया जातील, फवारणी वाया गेल्या, निकाल लागला, कपाशीला बोंड नाही. हे बघा दिसते तुम्हाला काही आहे, हे तर बरंच आहे, ते तिकडे की काट्यानं बोंडच नाही. ते एका आमचं कुटुंब vlog नावाचं चॅनल, तिथे एक व्हिडिओ काढला, आत्ताच काढला, तिथे दाखवलं सुरुवातीला मी तिकडूनच केली सुरुवात, एक बोंड नाही. आता काढा म्हणलं आपल्या ह्या चॅनलवर हा व्हिडिओ, ह्या एक प्रयत्न चालू केला. खराब कंडिशन यावर्षी भावांना आमच्या कपाशीची, आमचीच नाही प्रत्येकाचीच आहे. कसं आहे आमच्या जीवनाची कथा तुम्हाला सांगतो. आता जीवनामध्ये अनेक तऱ्हेने ग्रासलो होतो आम्ही, पण म्हणून आम्ही कसे आमची शेळ्या चारण्याचा व्यवसाय चालू केला होता. शेळ्या चारता चारता मग आहे ना, शेळ्या तुटपुंज्या होते, म्हणलं नाही तसं बरं होतं शेळ्यामुळे आमचं जीवन थोडंसं. पण मी एक यूट्यूब चॅनलसुद्धा काढलं होतं. तर काही कारणं कसं आहे, माझे व्हिडिओ कटून गेले. यूट्यूब चॅनलनं कसं आहे आपलं जीवन थोडंसं चांगलं होतं, सुखकर जीवन, ते निकाल लागला. यूट्यूब चॅनल गेलं, हातचं चॅनल आहे, व्हिडिओ कटल्यामुळे तिथले आमचा पैसा भेटणं बंद झाला. आणि पुन्हा म्हणजे आरोग्याचं होतं माझं चॅनल, तेव्हा नाव होतं मार्गदर्शन गुरुजी हेल्थ नावाचं. आता त्याला मी नाव बदलवून टाकलं, उत्तम मोहितकार आयुर्वेदा नाव ठेवलं, तर ते गेलं. आता इकून तिकून आमच्या कशा शेळ्या होत्या, शेळ्याच्या भरोश्या आमचं कसं जीवन जगणं चालू होतं. ते तर आमच्या शेळ्या परवा मरून गेल्या, 11 शेळ्या जागेवर मेल्या कटून. आणि तेथे पुन्हा 2 शेळ्या पुन्हा परवा मेल्या, पुन्हा परवा किती 13 शेळ्या मेल्या. 2-3 शेळ्या आता आमच्या शिल्लक आहे का 2-3 होणंच झालं, निकाल लागला आमचा. शेळ्या असत्या तर कसं तरी आम्हाला तेवढं दुःख वाटलं नसतं. शेतामध्ये आलं ना भावांनो, शेतामध्ये निसर्ग सौंदर्य राहते, पण मनामध्ये दुःख राहते. त्यामुळे कितीही सुंदर निसर्ग असला समोर, आमच्या मनाला आनंद होत नाही. अशी आमची भावना, अशी गोष्ट राहते आमच्या शेतकऱ्याची. आता का बोंडाचा पत्ता नाही, एवढी मोठी पराठी आहे. पहा काही काय पराठी मयावरत आहे, हे तर काहीच नाही भावना, ते तिकडं हे एवढी पराठी आहे मयावर, तर हातभर जास्त पराठी आहे, 2 हात जास्त पराठी आहे. त्या चॅनलवर काढला व्हिडिओ, जमलं तर तुम्हाला दिसतेच, तिकडे जातोच मी आता.
आता अशी गोष्ट आहे भावांनो, कोणतं कोणतं सहन करायचं सांगा आता. आता निंदन करायचं का, का खत द्यायचं का, का फवारणी करायची? पैसा कुठून आता? पैसा झाला खतम. जीवन जगाचं कसं? आणि लागलेला पैसा निघल याची काही गॅरंटी नसते. मग पैसा लावायचा कसा? हां सांगा. आणि हे निंदन नाही दिलं, हे निंदन नाही केलं आपण, पुन्हा हे आपली पराठी रोगली होते. मग जे दोन चार लागायचे बोंडे ते बोंडे लागत नाही. आता नाही निंदन ते आता आपत, निंदन करा ते आपत. कारण तर निंदन करा पैशाची आपत, नाही निंदन करा तर रोगाची आपत. इकडं इकडं आड तिकडं वीर, सर्व ठिकाणी नुकसान आहे नुकसान, चहू बाजू काढून नुकसान आहे नुकसान. अशी खराब कंडिशन राहते भावना. सुमित्रा गेली आता लोकांच्या कामाधामाले. मी आता कपाशी तरी पाहून येतो म्हणलं, कसं आहे म्हणलं, कसं आहे मला रानात जेवशाय वाटत नाही. कंडिशन खराब आहे यावर्षी कपाशीची, म्हणून आम्ही जास्त यावर्षी रानामध्ये आलो नाही, व्हिडिओसुद्धा नाही काढले, तुम्हाला दिसलेच नाही व्हिडिओ, कारण तर मनच लागत नाही. घरी असलं तर थोडंसं बरं वाटते, चार दोन लोकं डोळ्यासमोर दिसते, कोणता कार्यक्रम चालू राहते ते तेवढं थोडं बरं वाटते. वावरामध्ये आलं आपण, रानामध्ये आलं, मन लागत नाही, मन खराब होऊन जाते, उद्विग्न होऊन जाते, त्यामुळे जेवशाच वाटत नाही रानामध्ये. पण आता चाला बा म्हटलं, जाऊन पाहा म्हटलं कशी कंडिशन आहे वावराची, येऊन पाहिलं तर आता हे अशी गोष्ट आहे. आता कंडिशन आहे आता समोर आहे तुमच्यासमोर, हे आता कंडिशन आहे आता आहे. आता करायचं का आता सांगा भावांनो, तुमची आता तुमच्या याच्या आता आपलं जीवन आहे. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला हाईप करा, चांगली कमेंट करा, जेणेकरून आपला व्हिडिओ अनेकापर्यंत पोहोचला पाहिजे. हाच तुमचा आम्हाला सपोर्ट हवा आहे, काही पैसे आम्ही मागत नाही. आम्ही जसं आहे तसं जीवन जगू, जसं जसं आहे तसं जीवन मरू, तुम्हाला पाचही पैसे मागत नाही आम्ही. फक्त एक गोष्ट करा, काही काही लोक आम्हाला पहिलंच आम्ही दुःखामध्ये आहोत, अनेक दुःख भोगून आहोत, तिथे लोक काही काही लोक आम्हाला घोबड तोंड्या घोबड तोंड्या म्हणून आम्हाला हे नव्हते, वाईट कमेंट करते, आमचं मनधैर्य खचून जाते, मन लागत नाही व्हिडिओ काढायला. जमलं तर एक दिवस मी हे चॅनल डिलीट मारून टाकतो अशी मला वाटायला लागलं आता, कारण तर भीक नको पण कुत्रावर आता अशी आता आमची कंडिशन झाली भावांनो. आता सांगा तुम्ही आता यावर आता काय तुमचं म्हणणं आहे सांगा, आता काय वाटते तुम्हाला सांगा. नमस्कार, थांबवतो.